नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती झाल्यानंतर गौराईचं आगमन होत असते. गौराईसाठी तुम्ही पांढऱ्या आणि कलरच्या रांगोळीमध्ये अशा गौराईचा रांगोळी डिझाईन काढू शकता किंवा गौराईचे सुंदर असे पावलेसुद्धा काढू शकता. गौराईचे पावले काढण्यासाठी तुम्ही पांढऱ्या आणि कलरच्या रांगोळीसुद्धा वापरून ही रांगोळी काढू शकता. यामध्ये तुम्ही गौराईचे मंगळसूत्र, बांगड्या किंवा हळदी कुंकू याचीसुद्धा रांगोळी बनवू शकता. दिसायला व काढायला ही रांगोळी एकदम सोपी आहे. काढल्यानंतर ही रांगोळी एकदम आकर्षक दिसते व या रांगोळीमुळे तुमचे डेकोरेशन हे खूपच सुंदर दिसते. तुम्हाला अशा नवनवीन डिझाईनच्या रांगोळी तुम्ही गौराईसमोर काढा, त्यामुळे तुमची रांगोळी सर्वांमध्ये वेगळी व सुंदर दिसेल. मंगळसूत्र रांगोळी या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही किंवा गौराईची अशी मुखवट्याची रांगोळी नक्कीच बनवू शकता. यामध्ये तुम्ही नथ किंवा पाऊले अशा रांगोळीचे नवनवीन पॅटर्न तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.